फायनली आम्हाला भेटला असं करून करून. नमस्कार मंडळी, तर आज आम्ही आलेलो आहोत खेकडं पकडण्यासाठी. तर बघू शकता इथे सुनीता आहे आणि प्रथमेश दिदी, आम्ही सगळेजण आज खेकडं पकडण्यासाठी आलेलो आहोत. आणि दगडावर दगड घासून पहिला आम्ही आवाज कॅच करणार आहोत फोनमध्ये, कारण नंतर आम्ही हाच व्हॉइस लावून आम्ही खेकडं पकडणार आहोत. तर द म्हणजे दगडावर दगड घासून असा आवाज करण्याची पद्धत असते, तुमच्याकडे असते की नाही माहीत नाही, पण असा आवाज आला की खेकडं बरोबर बाहेर येतात. तर तुम्हाला पुढे बघायला भेटतीलच. पहिले व्हॉइस कॅच करतो आम्ही चांगला आणि नंतर मग स्पीकरला लावू. तर चला गाईज, पुढे व्हिडिओ बघा. फायनली आम्हाला भेटला असं करून करून. तर बघू शकता इथे खेकडा. आणि तुम तुम्हाला गाईज आयडिया दाखवतो, आयडिया. तर गाईज बघू शकता तुम्ही, आम्ही तो मगाशी आवाज रेकॉर्ड केलेला स्पीकरला लावला खूप जोराने आणि तो आवाज ऐकून हे खेकडे अशी बाहेर येतात. बघू शकता तुम्ही. आणि याच्यामध्ये अंडी पण आलेले आहेत.
तिकडे
ते ठेव ते पिशवीत म्हणतात, दे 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 सुनता
आवाज तुम्ही करा ना ते.
आज तर मरून दे व्हिडिओ. तर गाईज बघू शकता आम्ही खेकडे किती आणलेले ते. नीट दाखवायला ते गेले गेले चिरे गेले अर्ध
कातरे टोप दावणीचा टोप आला तो.
ओळी दादा थांबा आधी जरा, आम्ही तुम्हाला सविस्तर दाखवतो.
चोचो ना
सरा करवंदा दाखाय दाखाय कलवंदा काय हा असा आहे रा करवंदा दाखाय ऐ
बर करवंदा दाय आपले कशी खाता त्या, कशी खाता त्या दाय.
इकडे दाखाय.
दाखव दाखाय ना इकडं, कशी खाता दाखाय, खाऊन दाखव, दाखव लवकर खाऊन खा खा. गाईज
चला
सर्वात मोठी
चिंबोरी
पदा दाखय ना तिची अंडी दाखाय ना धरून पदाची नको ना नीट धर ना वता धरता
दोन शिंगडा
जोंबल बा
अरे दोन शिंगड धर ना ना दोन
चपटाय इकडून येता
हा धर दरपदा दरपदा धर
अशी तर अशी तम धर दिदू
बारका
दरपदा. आणि अंडी दाखय थांब, अंडी अंडी
मला खाऊ ना देत. उद्या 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 जिला
जिला
नंतर ना
बोल तुझा कमाल होय का काय बोल.